नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बांगलादेशच्या निर्यातीबद्दल वारंवार प्रश्न विचारले जात आहेत आणि मी मागच्या व्हिडिओतही असं सांगितलं आहे की बांगलादेशच्या निर्यातीची तयारी झालेली आहे. कालच एक मॅसेज काही एक्सपोर्टर ग्रुपला फिरत होता की त्यांनी शेतकऱ्यांना किंवा त्या त्या व्यापाऱ्यांना विचारणा केली आहे की तुमच्याकडे जर चांगला कांदा असेल तर तो आमच्याकडे पाठवा, आम्ही त्याची खरेदी करू, कारण बांगलादेशमधनं मागणी येते आणि निर्यात कधीही सुरू होऊ शकेल. त्याबद्दल आपल्याला कळेलच. पंधरा ऑगस्टला बांगलादेशची किंवा भारताच्या सर्व सीमा बंद असतात, त्याच्यानंतर कदाचित सोळा ऑगस्टपासनं आपल्याला ती बातमी कळेल. कर्नाटकच्या संदर्भात कर्नाटकमध्ये पाऊस आहे की नाही आणि तिथल्या कांद्याचं काय आहे या संदर्भात मला विचारतात आणि या संदर्भातला जो काही व्हिडिओ आहे तो मी जमलं तर आज किंवा उद्या करीन, तर त्याची पण माहिती आपण लवकरच घेऊ, त्याची काही काळजी करू नका. काल मी एक व्हिडिओ केला होता आणि ऑगस्टमध्ये बाजारभाव काय राहतील, कांदा साठवायचा की नाही याचे स्पष्ट निर्देश त्या सगळ्या याच्यामध्ये सांगितलेले आहे. तो जर तुम्हाला बघायचा असेल तर इथं जॉईनचं बटन आहे खाली, त्याला क्लिक करा आणि तुम्ही त्याचे मेंबर व्हा आणि ते मेंबर झाल्यानंतर तुम्हाला तो दिसेल. जे नवीन आहेत त्यांनी इथे लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या प्रतिक्रियांना मी उत्तर देतच असतो. आजचा विषय जो आहे तो थोडासा वेगळा आहे, तो म्हणजे मागच्या दोन आठवड्यापासनं आपण एक महत्त्वाचा भाग तुम्हाला सांगतोय, सावधगिरीचा इशारा देतो आहे, बाजार समितीचे संप आणि बाजार समितीचे बंद. या इशाऱ्यानंतर तसंच घडलं. सुरुवात झाली ती नगरच्या बाजार समित्यांपासून. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुरुवातीला घोडेगावची कांदा बाजार समिती बंद झाली, तिथे संप झाला आणि त्याच्यानंतर दुसरी जी बाजार समिती काही दिवसांच्या अंतरानंच ती जी होती ती म्हणजे श्रीरामपूर, तिथली बाजार समिती. तर श्रीरामपूरच्या दोन बाजार समिती आहेत, तिथले खुल्या बाजारातले खुल्या जागेवरचे किंवा खुल्या कांद्याचे बाजार किंवा लिलाव जे आहेत ते बंद झालेत. कारण सांगित सा सांगण्यात आलं किंवा कारण देण्यात आलं, हमाली मा काय वाराई वगैरे वगैरे जे असेल ते कारणं वेगळी असतात, वेगवेगळी दिली जातात. बाजारांमध्ये बंद ठे घडवून आणला जातो, संप घडवून आणला जातात. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये जेव्हा बाजारभाव कमी होतात तेव्हा वेगळीच माणसं त्याच्या मागे असतात, ती स्वतःचा उल्लू सीधा करून घेतात, असं मी तुम्हाला सांगितलं होतं. या सगळ्या ह्याच्यामध्ये शेतकरी संघटनेचे नेते आहेत निलेश शेडगे किंवा शेतकरी संघटना ह्या आक्रमक झाल्या. निलेश शेडगेंनी असं सरळ आरोप केला की व्यापाऱ्यांनी हा संप घडवून आणलेला आहे, याच्या पाठीमागे व्यापारी आहेत, कारण त्यांच्या साठवलेल्या कांद्याला बाजारभाव मिळावा म्हणून. कालही हे शेतकरी एकत्र आले श्रीरामपूरमध्ये आणि सहाय्यक निबंधक कार्यालयात त्यांनी आपला मोर्चा वळवला, तिथे निवेदन दिलं आणि त्यांना दोन दिवसांची मुदत दिली आहे. जर पंधरा ऑगस्टपर्यंत म्हणजे चौदा ऑगस्टपर्यंत तुम्ही जर ही बाजार समितीतले श्रीरामपूरचे आणि याचे जे लिलाव जे आहेत ते जर तुम्ही सुरू नाही केलेत तर आम्ही पंधरा ऑगस्टला मोठं आंदोलन उभारू. आता त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण त्यांच्याच भाषेत समजून घेऊ. ते त्यांचा व्हिडिओ त्यांनी पाठवलेला आहे, ते शेतकरी कसे एकत्र आले, काय निवेदन देत आहेत, त्यातनं तुम्हाला ती माहिती मिळेल. हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
श्रीरामपूर बाजार समितीमध्ये सहा तारखेपासून मोकळ्या कांद्याचे लिलाव बेकायदा मापाईसाठी बंद करण्यात आलेले, बेमुदत बंद करण्यात आलेले आहेत. ही झालेली कांद्याची कोंडी फोडण्यासाठी शेतकरी संघटना, स्वतंत्र भारत पक्ष, शेतकरी महिला आघाडी यांनी येऊन आत्ताच ए आर साहेब श्रीरामपूर सहाय्यक निबंधक यांना तक्रार दाखल केलेली आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मोकळा कांदा विक्री करताना शेतकरी व, व, वजनाची पट्टी म्हणजे पावती स्वतः देतो, मोकळं झाल्यावर ते भरण्याची पावती तिथं शेतकरी देतो. हमालांचं मोकळ्या कांद्याला कुठं हात पण लागत नाही, त्याच्यामुळे त्यांची हमाली मापाई देण्याचं काहीच कारण पडत नाही. कायद्यानेही ते कुठंच बाजार समितीच्या कायद्यामुळे तसा उल्लेख नाही. तर या सगळं एक सहा तारखेपासून या सगळ्यांनी संगनमताने मोकळा कांद्याचे लिलाव बंद करून शेतकऱ्यांची मोठी कोंडी केलेली आहे. ही कांदा कोंडी फोडण्यासाठी आपण आज सहाय्यक निबंधक साहेब श्रीरामपूर यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. सहाय्यक निबंधक साहेबांनी पंधरा ऑगस्टच्या आत हस्तक्षेप करून ही बाजार समितीमधला मोकळ्या कांद्याचे लिलाव जे बेमुदत बंद करण्यात आलेले आहेत ते तात्काळ चालू करावेत. पंधरा ऑगस्टपर्यंत त्यांनी जर कांद्याचे लिलाव चालू नाही केले तर सगळ्या बाजार समिती किंवा सहकारी संस्था यांच्या नियंत्रणात असलेले सहाय्यक निबंधक हे कुठल्याही शेतकऱ्यांना कुठेही न्याय देऊ शकत नाही, त्यांना बाजार चालू करून देऊ शकत नाही. तर त्या विरोधात शेतकरी संघटना पंधरा ऑगस्टला या कार्यालयाला टाळ ठोकण्याचं आंदोलन करणार आहे, याची दखल घ्यावी. नमस्कार.